काँग्रेस पक्षाकडून कुणालाही उमेदवारी मिळू दे, मी माघार घेईन असं मोठं विधान लोकसभेसाठी इच्छुक असलेले विशाल पाटील यांनी केलंय. तसंच काँग्रेस पक्ष आणि काही घराणे संपून जावेत असं काही जणांचा उद्देश असल्याचा आरोप देखील विशाल पाटील यांनी केलाय. दरम्यान मला अजूनही विश्वास आहे की मला उमेदवारी मिळेल असं वक्तव्य विशाल पाटील यांनी केलेलं आहे. विशाल पाटील यांनी शक्ती प्रदर्शन देखील सांगलीमध्ये केलेलं आहे. मला अजूनही उमेदवारीचा विश्वास आहे असं देखील विशाल पाटील बोललेले आहेत. काँग्रेसने उमेदवार द्यावा, मी माघार घेतो असे विशाल पाटील बोलले.
मी अर्ज भरला असेल, ताकदीने भरला असेल तर मी म्हणतो माघार घ्यायची, मी माघार घ्यायला तयार आहे. जर काँग्रेस पक्षाचा दुसरा कुठलाही उमेदवार ठरत जर असला तरी मी थांबायला तयार आहे. पण ह्या ठिकाणी काँग्रेस पक्ष संपावा आणि काही घराणे संपावेत. आज माझी वेळ आहे, उद्या अन्य अन्यांची. विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली ते एकसंघपणे काम करतायत हे कदाचित काही लोकांना बघवलेलं नाही. पण मला अजूनही विश्वास वाटतो की मलाच एबी फॉर्म मिळणार. मी सांगितलेलं आहे की आता निर्णय त्यांच्याकडे राह ठेवला आहे.
सांगलीत बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरल्यानंतर जोरदार शक्ती प्रदर्शन केले. आपलं बंड हे वैयक्तिक बंड नाही तर काँग्रेसचं बंड आहे असं सांगत त्यांनी थेट मविआलाच आव्हान दिलंय. तर विशाल पाटलांना पक्षानं एबी फॉर्म दिला नाही असं स्पष्टीकरण ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी दिलंय. उद्धव ठाकरेंनी मात्र विशाल पाटलांच्या बंडावर नाराजी व्यक्त केली. बंड मिटवणं ही त्या त्या पक्षाची जबाबदारी आहे असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय.
ह्या बंड काँग्रेस विरोधात नाही, हा बंड काँग्रेसचाच आहे. काँग्रेस पक्षाचं चिन्ह शिवसेना लढते, आमचे चिन्ह नेलं. राष्ट्रवादी म्हणते आमचं चिन्ह नेलं. सांगलीकरांचं तेच भांडण आहे. काँग्रेसचं चिन्ह तुम्ही नेऊ पाहताय, तुम्ही आम्हाला चिन्ह दिलं नाही तरी वेगळ्या चिन्हावर या ठिकाणी काँग्रेसचाच खासदार निवडून येणार.
नाही नाही, ए बी फॉर्म तर बिलकुल दिलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. सांगली नैसर्गिकच आमची जागा आहे, ती वस्तुस्थिती आहे. आमचा उमेदवार आहे, परंपरा ती आहे, त्यामुळे ती आम्हाला मिळावी ही अपेक्षा होती. त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना असणं साहजिक आहे. परंतु आपण ज्यावेळेस एकत्र काही पक्षांना घेऊन पुढे जात असतो महाविकास आघाडीच्या माध्यमातून किंवा कुठेही, त्यावेळेस काही फायदे तोटेसुद्धा त्याचे फायदे जसे घ्यायचे असतात तसे तोटे घ्यायचे असतात. अजूनही विशाल पाटलांशी आम्ही बोलू, चुकीचं पाऊल उचललं जाईन जाणार नाही याची काळजी घेऊ.
जागा वाटप हा झालेला आहे. तिन्ही पक्षांनी आणि महाविकास आघाडीच्या सर्व मित्र पक्षांनी अधिकृत पत्रकार परिषद घेऊन जागा वाटप जाहीर केलेलं आहे. आता जर कुठे काही बंडखोरी किंवा काही गद्दारी होत असेल तर त्या त्या पक्षाची पक्षाची जबाबदारी आहे, ते त्यांनी थांबवली पाहिजे. पण अन्यथा मला नाही वाटत आता बंडखोरी वगैरे कुठे झाली तर जनता त्यांना काही स्थान देईल.